Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. मंत्रिपदाच्या शपथविधीनंतर मंत्री गुलाबराव पाटील यांचे जळगावात कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. शहरातील विविध ठिकाणी फटाके फोडून ढोलताशांच्या गजरात व पुष्पवृष्टी करत कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याचा सन्मान केला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधत विविध राजकीय विषयांवर आपली मते मांडली.
भाऊ, मंत्रिपद मिळाल्यानंतर आज पहिल्यांदाच जळगावात तुम्ही दाखल झाले आणि जल्लोषात तुमचं स्वागत झालेलं आहे.
मंत्रिपद मिळाल्यानंतर या ठिकाणी जळगावमध्ये मी आज पहिल्या वेळेस आलेलो आहे. खरं म्हणायला गेलं तर अधिवेशन सुरू आहे, पण जवळच्या नातेवाईकाचं लग्न असल्यामुळे आणि कार्यकर्त्यांचंही जवळचं लग्न असल्यामुळे एक दिवसाची परवानगी घेऊन मी आज मतदारसंघामध्ये या ठिकाणी येतो आहे. आणि रॅली काढू नये असं पहिलेच मी आवाहन केलं होतं, पण तरीसुद्धा सगळेजण या ठिकाणी स्वागतासाठी आलेले आहेत आणि मला तरी असं वाटतं की आता पुन्हा हे 5 वर्षाचं नवीन पर्व सुरू झालेलं आहे.
हो, अद्याप खातं कोणतं मिळेल? कारण बऱ्याच मंत्र्यांना प्रतीक्षा आहे, अद्याप खाते वाटप झालेलं नाही आहे.
आता जे मिळणार आहे ते मिळेलच, पण आता शेवटी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आपलं काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे आता खातं 1-2 दिवसामध्ये मिळणार आहे.
नाही, बाकी पण लोकांना खाते वाटपाला विलंब होतोय भाऊ, नेमकं काय कारण असेल?
नाही, विलंब नाही आहे काही. अधिवेशन पिरियडमध्ये 1-2 खात्याचं डिस्प्यूट होतं, ते तिघं जण बसून करतील आणि खाते वाटप उद्या परवाकडे होईल.
भाऊ,
भाऊ, अधिवेशनामध्ये बीड आणि परभणीच्या घटनेवरून, अधिवेशनात बीड आणि परभणीच्या घटनेवरून मोठा गदारोळ बघायला मिळाला, काय सांगाल?
बीड
जी घटना झाली ती निश्चितपणाने या ठिकाणी निषेधार्ह आहे असं सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. आणि याचा अर्थ असा आहे की त्याचं कोणी राजकारण करू नये, कारण की बाबासाहेब आंबेडकर हे फक्त काही काँग्रेसची प्रॉपर्टी नाही आहे. बाबासाहेब आंबेडकर ही पूर्ण देशाची प्रॉपर्टी आहे पण दाखवताना हे लोक असं दाखवत आहेत की फक्त बाबासाहेब आमचे आहेत. त्यामुळे बाबासाहेबांना हे एक काही मर्यादित करू नये. बाबासाहेब हे सगळ्यांचे आहेत आणि त्यामुळे ज्यांनी हे काही चुकीचं कृत्य केलं आहे त्याला शिक्षा द्यावी अशी सगळ्यांनी मागणी केली.
हो, पुन्हा एकदा खाता तुम्हाला पाणी पुरवठा खाता येईल असं वाटतंय तुम्हाला?
भाऊ, बीडच्या घटनेमध्ये धनंजय मुंडेचा
मला कुठलंही खातं आलं तर त्याला काय अडचण नाही आहे. शेवटी खातं खातं असतं. कॅबिनेट मंत्री होणं एवढं सोपं नाही आहे आणि 5 वर्षाचा काळ काढल्यानंतर पुन्हा कॅबिनेट होणं माझ्या माहितीप्रमाणे ही जळगाव जिल्ह्यामध्ये पहिली घटना आहे.
भाऊ बीडच्या घटनेमध्ये
पालकमंत्री म्हणून आपण आपलं नाव देखील चर्चेला.
हे बघा, मी असं काही डिमांड्स केलेलं नाही आहे आणि मंत्रिपदाकरता सुद्धा या ठिकाणी मी असा काही आग्रह पकडलेला नव्हता. पण नेत्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला आहे त्या विश्वासाला मी खरं उतरवण्याचा प्रयत्न करेन.
भाऊ, महाविकास आघाडीकडनं आज अमित शहा यांच्या नावाने मोर्चा काढण्यात आला आहे आणि त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली आहे.
हे बघा, मोर्चा काढणं हे विरोधकाचं काम आहे आणि कोणी म्हणल्यानंतर कोणी राजीनामा थोडी देते, त्यांचं कामच आहे या ठिकाणी राजीनामा द्या म्हणून.
भाऊ बीडच्या घटनेमध्ये धनंजय मुंडेचं नाव समोर येतं आहे, त्यांच्या पण राजीनाम्याची मागणी केली जाते आहे, त्यांना अटक करा किंवा कारवाई करायची मागणी होते.
हे बघा, त्या ठिकाणी निवृत्त न्यायाधीश किंवा सध्याच्या न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी करावी अशी मागणी सभागृहामध्ये काल सुरेश धस आमदार जे आहे बीडचे त्यांनी मागणी केली होती. त्यामुळे निष्पन्न जो निघेल त्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही असं सभागृहामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणाचं नाव आहे आणि कोणाचं नाव नाही आहे हे सांगणं चुकीचं आहे. शेवटी तपास होईल आणि तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते मान्य केलं पाहिजे, पण आजच कोणाचं नाव घेणं मला तरी वाटतं उचित नाही.
हो, महायुतीमध्ये.
भाऊ, संजय राऊतांच्या घराची रेकी झालेली आहे, संजय राऊतांच्या घराची रेकी झाल्याचा CCTV video समोर आला आहे आणि त्या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंनी फडणवीस यांची भेट घेऊन चौकशीची मागणी केलेली आहे.
कसली
संजय राऊत यांच्या घराची रेकी करताना दोन संशयित आज CCTV मध्ये समोर आलेले आहेत.
काय झालं त्याला काय नाही, तो त्यांनीच माणसं पाठवले असतील, त्याला कोण रेती करतंय तर माझा माल येतो, त्याला कोणीच काही करणार नाही.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.